हॅलो, नमस्कार. मी धनश्री तुमचं House Queen मध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जाऊ देत. आता आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आई अंबाबाई तुमच्या आयुष्यात खूप सारं सुख समाधान आणू देत, त्यासोबतच तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आज पिवळा कलर, पिवळा रंग, तर मी आज मस्त पिवळी कुर्ती घातली. येलो, आरवनं पण आज येलो शर्ट घातला आहे आणि माझ्याकडनं एक फटका खाल्ला आहे त्यानं. स्कूल सुरू होणार आहे आणि आता नुसतं खेळायला जातो. प्रतिपदेचा पहिला दिवस हा गुरुवारी आलेला आहे, त्यामुळे आजचा रंग पिवळा आहे आणि आनंद आणि उत्साह साजरा करण्यासाठी आपण आजचा रंग येलो घातलेला आहे. सगळ्यांनी मे बी प्रत्येक जणांनी साडी, माझ्याकडे येलो साडी नव्हती त्यामुळे मी येलो कुर्ती घातले. आज प्रचंड म्हणजे प्रचंड गरम होत आहे. आरव पण असा 2 फॅन लावून बसलाय. जसं पाऊस गेला तसं परत गरम व्हायला स्टार्ट झालं. काल कसा पाऊस पडला आणि आज परत असं गरम व्हायला लागलं. स्वयंपाकावरून बसले आता. आता जेवायचं आहे. बाबांना हाक मारले, येतील जेवते आणि दुपारी 3 ते 5मध्ये परत मुहूर्त आहे की घट आपण स्थापना करू शकतो, तर त्या घरात करायचं आहे मला, कारण जर 4-5 दिवसात हे काम संपलं तर लगेच घट नाही हे करू शकत ना, त्याच्यामुळे मग तिकडंच स्थापना करायचं म्हणून थांबले मी. ट्युशन 3 वाजता आहे की तुझं? आत्ता बाहेरून जाऊन सामान घेऊन आले घटस्थापनेचं आणि दुपारी आता 3-4 वाजता करेन, 4-4:30च्या दरम्यान करेन. त्याच्या आधी बघूया घरी जाऊन की त्यांनी काय काय केलं, कारण त्यांना मी ते मार्बल बसवायला सांगितलेलं. तर चला तुम्हाला आत्ता आजचं काम जे झाले ते दाखवते. ते तिकडच्या घरातून बस इथं. स्मिता, आवरलंय का तुझं? किती वाजतील? आत्ता 2 वाजलेत. मला मेसेज टाक. जेवायला लागलं तर वरती वरती जायसाठी आहे काय जागा?
यूट्यूबवर सबका फोटो आएगा.
अशी खिडकी. काय काय करायला लागल्यात हे अजून सगळं चिखल झालंय. इकडे बाथरूम.
अशी मोठी खिडकी झाली. आता बघू अजून थोडंसं काम राहिलं, एवढं सगळं आता साफसफाई करून घेते. इतकं झालं, आता टाईल्स बसवायच्यात, इथून अजून प्लास्टर आहे, हे काम आहे बाकी. मग छोटी छोटी कामच राहील. अरे बापरे, कधी होणार आहे सगळं क्लिअर. मला एक गोष्ट सांगायची की मी कोणतेही जे प्रोडक्ट्स दाखवते ना तुम्हाला, भलेही माहीत आहे ते कोलॅबोरेशनसाठी येतात प्रत्येकजण, म्हणजे हेच काय आता कुठलेही ज्वेलरी असतील किंवा कोणतेही प्रोडक्ट असतील, ते काही असू देत, मी ते कसे आहेत, यूज केल्यानंतर आपल्याला किती उपयोगी पडतात किंवा ते स्किन फ्रेंडली आहेत का, हे प्रयोग केल्याशिवाय किंवा एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारल्याशिवाय मी सजेस्ट करतच नाही. हे मी आधीच क्लिअर करते. याचं मला एक टेन्शन राहणार नाही की मी कोणतेही चुकीचे प्रॉडक्ट्स तुम्हाला सजेस्ट करणार नाही. पैशांसाठी तर नाहीच नाही, कारण जितकं आहे तितकं बास आहे मला. येतात खूप, ह्याच्यापेक्षासुद्धा खूप सारे प्रमोशन्स येतात की तुम्ही हे पण करा, ते करा, असं करा, गेमिंगचे वगैरे व्हिडिओज, पण त्याचा काहीच उपयोग नाही. त्याचा काय उपयोग होणार आहे आपल्या मुलांसाठी वगैरे, मी ते कधीही घेत नाही. जेवढे तुम्हाला उपयोगी पडतील आणि मलाही उपयोगी पडतील एवढेच मी दाखवते.
मग म्हणजे हो.
गुड बॉय आमचा जरा दूध पितोय आता, सध्या सध्या मागतोय आल्यानंतर मम्मी दूध प्यायला पाहिजेत म्हणून. कधी कधी येतंय ना रे बाळ, दूध प्यावं असं वाटतंय ना, शांतपणे बसून पितोय. Good boy. आरवचे जे कोण फ्रेंड आरवला बघत असतील त्यांना आरवचं, आरव तू सांगणार ना सगळ्यांना, सांग. थांब इथे, इथं बघ, हा इथे बोलून सांग सगळ्यांना, दूध प्यायचं म्हणून सांग.
दूध प्यायचं सगळ्यांनी.
आणि चपाती भाजी पण खायची.
चपाती भाजी पण खायची.
मम्मी पप्पांना आणि मम्मी पप्पांना त्रास द्यायचा नाही.
जंक फ्रूट खायचं नाही. मम्मी पप्पांना त्रास द्यायचा नाही.
गुड बॉय सारखं वागायचं.
गुड बॉय सारखं वागायचं.
आणि गुड गर्ल सारखं पण वागायचं.
गुड गर्ल सारखं पण वागायचं.
आणि कसं वागायचं जरा सांग. आणि काय करायचं, काय करायचं नाही?
करायचं कधी कधी. आता जरा काहीतरी करायचं, आता जरा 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 आहे.
नाही नाही, काय काय करायचं, मुलांनी कसं वागायचं ते सांग ना तू जरा.
जास्त वेळ खेळायचं नाही बाबा, मी नाही सांगू शकत. पाऊस आला म्हणजे मला चुकलंच नाही.
नाही, काय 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 करतो, थोडा वेळ खेळ, पाऊस आला तर बाळ नको, पाऊस ये, पाऊस यायला लागले, बारीक बारीक पाऊस यायला लागले. बाळ खरंच भिजणार की रे पिलू. जा ठीक आहे, जा जा, थोडा नाही घे तेवढा, जा थोडा वेळ जा. खरं जास्त आला तर लगेच यायचं घरात, ऐकलंस काय? छत्री घेऊन कोण खेळतंय तिथं? साईडला बघत जा, किसूरकडे तिथं.
टिकली लावल्यानं आणि टिकली न लावल्याने किती फरक पडतो. विदाऊट टिकली, विथ टिकली आता लावून टिक आणि हे विथ टिकली. मला लिटरली मी जेव्हा कधी टिकली लावत नाही ना किंवा चुकून माझ्याकडे म्हणजे राहते टिकली लावायची, तेव्हा नवरा कधी ओरडणार नाही, पण माझा भाऊ जो नेहमी ना असा म्हणजे फक्त पॉईंट शोधत असतोय, जर त्याला टिकली लावलेली नाही तर हे कुठे गेलं, <laughs> बाकी सगळं बघणार नाही तो कसं आहे की हे कुठे गेलं म्हणणार सगळं. त्याला टिकली ही लावलीच पाहिजे. म्हणजे मला सुद्धा टिकलीशिवाय राहत नाही, म्हणजे मोस्टली कपाळावर असं पाहिजेतच मला ते कुठलंही ड्रेसचं अटायर असलं. हे मात्र माझं असतं की पैंजण आणि टिकली, म्हणजे बांगड्या वगैरे मी ठीक आहे वेस्टर्न ड्रेसेस वगैरे वेस्टर्न ड्रेसेसवरती बांगड्या वगैरे काय नाही घालत, त्याच्यावरती मग आपलं दुसरं वगैरे जे मॅचिंग होईल ते करते, पण पैंजण हे असतातच माझे आणि टिकली ही असतेच, कारण टिकली आणि पैंजणशिवाय मला होतच नाही, काय माहीत, पण ते जातच नाही. बाकी मग जोडवी वगैरे काही ते आपलं असतेच, ते काय काढूच शकत नाही मी, आणि मंगळसूत्र हे असतं. पण मोस्टली टिकली ते लावलं नाही ना तर विचित्रच वाटतं आपलं कपाळ पूर्ण. आणि माझं नेहमी म्हणजे कधीतरी चुकून असं नसेल पण नेहमी असतेच टिकली कपाळावरती, ते नाही लावलं तर चुकलं चुकल्यासारखं वाटतं मला, म्हणजे चेहराच इनकम्प्लीट वाटतो. असं कोणाकोणाला वाटतं ते मला सांगा नक्की, की तुमच्यापैकी कुणाला असं म्हणजे टिकली नाही लावली तर इनकम्प्लीट वाटतं. म्हणजे प्रत्येकाचा चॉईस आहे, कारण काहींना आवडते काहींना. आमच्या राजश्रीला म्हणजे तिला आवडत नाही असं नाही आहे, पण तिला लावायचंच विसरते ती. तिला तसंही चांगलं वाटतं, टिकली नाही लावली तरी चांगली वाटते ती आणि टिकली लावली तरी चांगली वाटते. पण माझं नेहमी असं असतं की मी टिकली लावल्यावर चांगली दिसते असं मला वाटतं नेहमी. पण तुमच्यापैकी असे किती जण आहेत की ज्यांना टिकली लावल्याशिवाय म्हणजे होतच नाही, करमतच नाही, तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि आजचा पण जो हा टॉप आहे हा येलो कलरचा टॉप आणि ही अशी ट्राउझर आहे, ट्राउझर नाही आहे पॅन्टच असं ओपन थोडीशी पलाझो पण म्हणता येणार नाही, ट्राउझर ते मध्येच असं नॉर्मल पॅन्ट आहे. तर हा ड्रेस पण मी मिंत्रावरून घेतला होता, खूप आधी घेतला होता आणि तो आता म्हणजे का हे सुरू झाल्यानंतर मला घालायलाच भेटला नव्हता. हा पण पूर्ण सेटच आहे, कॉटनच आहे, कारण इतकी गरमी वाढली ना तर सगळे जे कॉटनचे ड्रेस आहेत तेच घालायला काढलेत, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं. तर मग तुम्हाला मागवायचं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये सुद्धा पिन करून देते. चांगलं आहे, थोडंसं ट्रान्सपरंट आहे, इतका पण वाटत नाही पण थोडा ट्रान्सपरंट आहे, हे मी आधीच सांगते. प्रिंटेड आहे हे वर्क पूर्ण आणि आहे, मला वाटतं 999ला घेतलं आहे मी पूर्ण सेट, पण शिलाई वगैरे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. तर तुम्हाला आवडला तर मागवू शकता. मी तुम्हाला उभं राहून दाखवते की असा आहे हा पूर्ण. कॅज्युअल वेअर किंवा ऑफिस वेअर किंवा घरी पण वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण कम्फर्टेबल राहतं. हे विचारतात की आयब्रोज तुम्ही घरी करतात का म्हणून, तर नाही, मी 15 दिवसातून एकदा आयब्रोज करते आणि माझे दाट आधीपासूनच आहेत आयब्रो, माझे पण राजश्रीचे पण. राजश्रीचे तर ते ॲक्ट्रेस आहे ना काजोल, तर तिच्यासारखे असे जुळलेले होते आधी, अजून पण तिचे छानच आहेत, माझ्यापेक्षा तिचे छान आहेत.
तर आयब्रोज इथं आमच्या इथंच राहते एक ती ब्युटिशियन आहे ती मुलगी, आणि दर 15 दिवसाला मी तिच्याकडून करून घेते. जेव्हा वाढले की मी लगेच करून घेते, कारण आपल्याला दिसायचं, प्रेझेंटेबल दिसायचं आहे, त्याच्यामुळे मी करून घेते. नाहीतर मग असं हे जंगल वाढलं तर तुम्ही कशाला बघाल मला, म्हणून मग मी करून घेते आणि तीच करते. आणि इतके वाढलेले दिसत नाही ते. जवळजवळ आज जर करून घेतले तर 10व्या दिवशीपासून जरा ते जास्त दिसतात, मग लगेच मी 2-3 दिवसामध्ये करून घेते परत आयब्रोज. फायनली मस्त असा पाऊस परत स्टार्ट झाला आहे. आणि हे मी घट पुजलेले आहेत, पूजासुद्धा झालेली आहे आणि इकडे मस्त पाऊस सुरू आहे. तर आता मी जसं नेहमीप्रमाणे ते हे जे आहे हे मी घेतेच घेते नेहमी, म्हणजे कुठेही गेले ना आणि काहीतरी वाटले की काहीतरी खावंसं किंवा हे, तर हे करदंट कोण कोण खातं मला नक्की सांगा, कारण हे मला भयंकर आवडतात करदंट. म्हणजे सगळे ड्रायफ्रूट्स हे ते सगळं असं मस्त त्याच्यामध्ये मिक्सिंग असतं आणि जेव्हा जेव्हा भूक लागते तेव्हा ते नक्कीच खाते मी. हे जे आहे ते म्हणजे माझ्यासारखं कोण हावरट नसेल यासाठी, कारण हे मला गोड पदार्थामध्ये जर गुलाबजामुन एक सोडले तर हे करदंट फार आवडतं. ह्यांना पण आवडते. परवा दिवशी तरी 2 पीसेस ठेवलेले आणि मी काय केलं, मी म्हटलं मी भांडी घासून खाते आणि ठेवा तुम्ही तसंच. त्याने फ्रीजवर ठेवले आणि आरव हळूच इथे चढून ते फ्रीजवरचं कधी खाल्ला काय माहीत, त्याला पण आता गोडी लागली याची. आज तरी घराचं जे काम झाले ना ते बघून मी तरी असं असं भारी वाटायला लागले की कधी एकदा घरात जाते, कारण खूप जसं मी इकडे मुंबईला आले तसे आल्यापासून घरात खूप काही चेंजेस करण्याची इच्छा होती मला, पण ते समहाऊ पॉसिबल होत नव्हतं काही फायनान्शियल रिझन्स किंवा मग काही गोष्टीमुळे. पण आता ते हळूहळू पॉसिबल आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी घरात घ्यायच्यात. आम्ही आधीच प्लॅन करून ठेवलं होते की ह्या गोष्टींसाठी हे पैसे राखून ठेवायचे, मग तसे ते ठेवलेही आहेत आम्ही की ह्या ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत आम्हाला त्यासाठी. पण बघू बजेट कुठपर्यंत जातं काय होतं, पण तरीसुद्धा त्या सगळ्या गोष्टी घेणारच आहे मी बजेटचं सगळं हे विचार करून, कारण आता खूप खर्च झाला आहे. आणि पण घर मनासारखं होतं आहे ह्याचा आनंद खूप जास्त आहे. पैसे काय आता कमवता येतीलच हळूहळू, पण मनासारखं घर झाल्यानंतर आपलं जे मेंटल पीस असतं त्या घरात वावरण्याचं ते खूप मला इम्पॉर्टंट वाटतं. त्यामुळे झालं आहे फायनली, होत आलं. अजून थोडंसं काम बाकी, हत्ती गेला आणि शेपूट राहिला अशी अवस्था आहे, पण ते आता कंट्रोल होत नाही. <laughs> कधी एकदा घरात जाऊन राहतोय असं झालंय. भारी वाटतं.
आज स्वयंपाक करून घ्यायचा आहे, आज गोड काहीतरी करायचं, शिरा करायचा आहे. तर आता वाजलेत तर किती, 6 वाजलेत. तर मग आता स्वयंपाकाला लागते. हे पण 5:30 वाजता निघतो म्हटलेले. आता स्वयंपाकाला आज मूग मटकीची भाजी, भाकऱ्या करायच्या नसतात म्हणायला लागली मम्मी आज, कारण घरात काही असं बडवायचं नाही घटस्थापनेच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी. आज 8 ऑक्टोबर आणि माझी एक मैत्रीण जी माझी पहिला HR office जे होतं, म्हणजे मी ॲज अ HR म्हणून काम करायचे जेव्हा मी आलेले तेव्हा मुंबईमध्ये, आणि त्यानंतर मग मी तो एकच जॉब केला. मग तेव्हा माझी ओळख एका मुलीशी झाली होती, मंजिरी तिचं नाव, आणि तिचा आज वाढदिवस आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तिला विश करावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि लिटरली म्हणजे आमचा कॉन्टॅक्ट लॉस झाला होता, कारण 6 वर्षांपूर्वीचा तो जॉब होता आणि एकच माझी मैत्रीण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलेली, नीता म्हणून आहे, आणि बाकी सगळ्या कोणाचाच कॉन्टॅक्ट राहिला नव्हता. पण ॲज अ यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आली, म्हणजे तिनं ओळखलं आणि त्यानंतर मग तिनं मेसेज टाकला. मग तिचा उद्या वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी प्लीज विश करा. आणि तिला मी लवकरच भेटेन, कारण कोविडच्या ह्याच्यामध्ये झालं म्हणजे लगेच आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो यूट्यूबमुळे, म्हणजे हरवलेली मैत्रीण भेटली आणि त्याच्यामुळे मग भेटायचा प्लॅन केला, पण कोविडमुळे तो पॉसिबल झाला आणि ती खारघरला राहते. तर मग मी 17 तारखेच्या दरम्यान खारघरला जाईन तिला भेटायला, तेव्हा तिचे आणि तुमची भेट करून देईन नक्कीच. आणि मे बी तिनं पण यूट्यूब स्टार्ट करायला इंटरेस्ट घेतला असं दिसलं मला. मग बघते काय काय तिनं केले आणि तिला जवळजवळ 6 वर्षांनी भेटेल मी, मग तर नक्कीच जाऊन बघू काय काय चेंजेस झाले. तसं आम्ही व्हिडिओ कॉलवर बोललो दोघी पण, पण समोर भेटणं वेगळं असतं. तर मग तेव्हा जाऊन भेटेन, तेव्हा मग तुम्हाला दाखवेन माझी मैत्रीण, म्हणजे आफ्टर 6 इयर्स दोघींचा गॅप. आज सगळ्यांनी मिळून अंधार केलाय. आजचा व्लॉग इथेच संपतोय.
मच्छर तर लावला झाले. नाही, पंखा लावलाय.
बाय बाय, उद्या परत 1 वाजता भेटू.
नको मच्छर.